सोलापूर पुणे महामार्गावर सिमेंट बल्करचा भी*षण अ*प*घात झालाय. आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळील उड्डाण पुलावर हा अ*प*घात झाला. भरधाव सिमेंट बल्कर उड्डाण पुलावरून खाली पलटी झाला. मुंबईकडे भरधाव वेगानं जात असलेल्या MH 12 VF 5061 क्रमांकाच्या सिमेंट बल्करच्या चालकाचं नियंत्रण सुटलं आणि बल्कर उड्डाणपुलावरील सुरक्षा लोखंडी कठडे तोडून उजव्या बाजूला सर्व्हिस रस्त्यावर पलटी झाला. सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाही. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे अधिकारी किरण आवताडे व त्यांची टीम घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. वरवडे टोल प्लाझा गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटनेची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी जगताप आणि सरडे यांना देण्यात आली आहे. पोलिसांनी ट्रक सुरक्षितपणे बाजूला नेऊन वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केलं आहे.